आणि इकडे प्रसाद वाटायला पण ठेवले, म्हणजे उपवासाची खिचडी ठेवली आहे. हॅलो फ्रेंड, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या मराठी चॅनलवर, ज्याचं नाव आहे Neelam vlogs ani barach kahi. तर फ्रेंड, आता आज आहे शिवरात्री आणि आम्ही आलेलो आहे डोंबिवलीच्या शिवमंदिरमध्ये. तर लाईन पण बघा, तुम्हाला दाखवते किती आहे. आणि माझ्या पिल्लू पण आलाय.
झोपेतून उठून आलाय.
पिल्लू जरा झोपेत आहे, त्याची झोप झालेली नाही. आणि तुम्हाला मी लाईन दाखवते. हे बघा, पाठीमागे पण भरपूर लाईन आहे आणि पुढे पण दाखवते.
बाबू. बाबा.
तर अजून खूप लांब आहे, त्याच्या आधीच भरपूर लाईन लागलेली आहे. पुढे गेल्यावर दाखवते तुम्हाला व्हिडिओ. तर ही इकडून एंट्री आहे. आता जवळपास पोचलो आम्ही मंदिरात. आणि इकडे प्रसाद वाटायला पण ठेवले, म्हणजे उपवासाची खिचडी ठेवली आहे. आम्हाला वाटलं की आम्ही पोचलो, पण आतमध्ये पण खूप आहे गोल गोल फिरायला. मग आम्ही मंदिरात पोचू.
पूर्ण
भरपूर गर्दी आहे म्हणून बाहेर आले पिल्लूला घेऊन, कारण की तो झोपलेला होता. आणि गर्दीच्या बाहेर आल्यानंतर पिल्लू माझा उठला आणि आता चालली त्याची मस्ती.
आंटी हो गया आपका, प्लीज बाहर जाइए आंटी, दर्शन हो गया। जल्दी करिए, दर्शन हो गया, बाहर जाइए प्लीज, बैठो मत, बैठो मत प्लीज, दर्शन हो गया, बाहर जाइए.
चला, दर्शन झालं आमचं. दर्शनाला तीन तास लावले लाईन आणि पाया पडायला आम्हाला एक मिनटं सुद्धा मिळाला नाही.
हो, ही आमची कंप्लेंट आहे.
चला, ही आमची कंप्लेंट आहे. <laughs> बघा अजून पण केवढी गर्दी आहे. आम्ही आलो होतो साडेसात वाजता, साडेसातला नाही सात वाजता आलेलो आणि आता वाजल्यात नऊ. चला, ओम नमः शिवाय. तर हा मंदिर आहे पिंपळेश्वर. तर आता आम्ही पिंपळेश्वरला चाललोय, दाखवते तुम्हाला. हे बघा, आता इकडे रस्त्यावरच बाजार चालू झालाय, जत्रा. पुढे पुढे जाऊन दाखवते तुम्हाला. चला, हे असं मस्त मस्त लावलेले आहेत गोष्टी खाली, हवं ते सगळं मिळतं इकडे जत्रेमध्ये मिळेल. आणि माझ्या पिल्लूला घेऊन आले इकडे फिरायला, त्याची तर पहिलीच आहे जत्रा म्हणून घेऊन आली त्याला.
चला बाबा पुढे जाऊन बघूया बेटा. हे बघा या साईडला पण मस्त लावलेले आहेत बाजार, कपडे वगैरे सगळे लावलेले आहेत. लहान मोठे मुलांची टोपी वगैरे आहे. बुकला बुकचा एक स्टॉल आहे. वेगवेगळे स्टॉल आहे. इकडे पण आहे मस्त पर्स आहे, ब्लाऊज ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज रेडीमेड ब्लाऊज आहेत ते दीडशे रुपयेपासून स्टार्ट आहेत. आणि इकडे टॉईज आहेत. पाहिजे तुला? कोण आहे बेटा? काय है? चला. I Betu.
असं बघायला साधारण बघायला.
I I I.
हस जरा, हस, मला हसायला येते का नाही? अरे हस ना जरा, हस ना.
मला तर घर करायला लागलं बघायला कुठं गेला तो.
आ बेटा, एक रडायला लागला बघ तिघांमधला. हे बघ तिघ, बाय बाय बघ.
रडतोय, बारका रडतोय. ए, इकडे बा, इकडे बा बाबू, इकडे बा. आणि दिसायला येत नाही रडत.
हाय पप्पा, मी ते ड्रॅगन मध्ये बसू. आता हिला त्याच्यात बसवणार आहे याच्यामध्ये,
त्याच्यात
पाठीमागे ना त्याच्यामध्ये.
ए, जो.
बाय जा बोल तुझ्या. हा का का मजा आली बल्ली.